लावला तर खबरदार, असा मनातला आणि तुमचा आमचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त शोधून काढली, समाधी शोधून काढली, पहिली शिवजयंती ज्या महात्म्यानं सुरू केली ते महात्मा ज्योतिबा फुले. छत्रपती शिवरायानंतर जर जनकल्याणी राज्य कोणी चालवलं असेल या देशामध्ये, त्या राजमाता वीरांगना अहिल्यादेवी होळकर. उद्या आज जे आम्ही पाहतोय पूज्य बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती होत आहे. ज्या बाबासाहेबांना लेखणीतून त्यांच्या संविधानातून जनसामान्यांचा आवाज सरकारच्या दबदार दरबारी अजूनही तेवत ठेवला, तुमच्या आमच्या सामान्य माणसाचा दलित, वंचित, शोषित अशा लोकांचं खरं नेतृत्व केलं ते पूज्य बाबासाहेब आंबेडकर. आपण पाहतोय काल परवा ईद झाली आणि पैगंबरांना असं म्हटलं की दस नमाज अगर पढ़ जाता है, अगर पड़ोसी अगर भूखा रहता है तो वो सच्चा मुसलमान हो नहीं सकता. असे असणारे पैगंबर त्या धर्तीवर तुकारामानं ओव्या लिहिल्या, जे का रंगले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव त्यासी जाणावा, असे म्हणणारे संत तुकाराम. मित्र, हे संतांची, महापुरुषाची, महापुरुषाचा हा देश आहे. इथं अरे गैरे लई येऊन गेले, पण संतांचे विचार मात्र आपण अजूनही आमच्या डोक्यात ठेवलेले आहेत. मित्र, आम्ही पाहतो का हा जिल्हा डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता, संत गाडगेबाबांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, संत तुकडोजी महाराजांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, गुलाबराव महाराजांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. ज्यांनी अख्ख्या देशाला ग्रामगीता, अख्ख्या देशाला सेवा काय असते ते गाडगेबाबांना समजून सांगितलं आणि त्या जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम दोन नवरा बायको करत आहे. एक म्हणते मी भाजपात नाही, दुसरा म्हणते मी स्वाभिमानात आहे. काय विषय आलाय, काय आम्ही पाहतोय भाजपवर काय अशी व्यवस्था आली का नवराच आता बायकोले पाठिंबा द्यायला लागला. आता एका घरावर दोन झेंडे लावा लागल, एक स्वाभिमानाचा झेंडा लावा लागल आणि बायकोचा भाजपचा झेंडा लावा लागल आणि पोट्याले प्रहारचा झेंडा लावा लागल. वा रे वा, काय व्यवस्था आहे भाजपवालो. भारतीय जनता पार्टीची एवढी मोठी पार्टी असताना सुद्धा आम्ही पाहतोय इतकी नामुष्की का आली? ज्या सच्चा तुषार भारती जो एक सच्चा कार्यकर्ता होता, अख्खं भाजप त्यांनी बडनेरा मतदारसंघात उभं केलं, त्या सच्चा तुषार भारतीच्या घरावर जाऊन त्यांचे काच गाडी फोडण्याचा प्रयत्न राणानं केला. पालकमंत्री त्याले पालकमंत्री म्हटले, इथून झोडपत झोडपत मुंबईपर्यंत घेऊन जाईन असंही म्हटलं. भाजपच्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर चिरफाड करून रक्तबांबळ केलं. त्याच माणसाला आता भाजपचे झेंडे पकडावं लागतं, प्रचार करावं लागतं. खरे स्वाभिमानी असन आणि लाचारी नसल तर तो भाजपचा कार्यकर्ता दिनेश बुबच्या प्रचारात आम्ही पाहतो समोर आल्याशिवाय राहणार नाही. ज्याने स्वाभिमानाचा पक्ष काढला त्याचा स्वाभिमानच ठेवला नाही. आणि या सगळ्या उमेदवाराच्या विरोधात आमचा दिनेश बुब एक कार्यकर्ता म्हणून समोर येतोय. सर्व पक्षीय कार्यकर्ते आम्ही पाहतोय त्याच्या बाजूने उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही निवडणूक लढणार नव्हतो, पण ही लाचारी आम्हाला पत्कराची नव्हती. काही झालं तरी बेहत्तर हटाव सावन की घटा उखाड के फेक देंगे साले. आणि मग या विचारानं आम्ही पाहतोय हे निवडणूक लढतोय. आम्हाला याच्यात लागन तसे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आता शस्त्र उपसल्या जाणार आहे, अटक केली जाणार आहे, बदनामी करण्याचा प्रयत्न होणार आहे, सगळ्या गोष्टी केल्या जाणार आहे. पण आम्ही सांगतो, एक डाव जर उभा झालो तो ये भी किसान का बेटा है, जब हल चला जाता है तो इंच पर जमीन भी फाड़ देते हैं, हम जमीन को भी फाड़ देते हैं. तू कहा की औकात है साले. आम्ही या विचारानं एकत्रित होऊन मोठं ही निवडणूक लढतोय. दिनेश बुब आम्ही पाहतोय एक सर्वसामान्यातून सामान्य असणारा कार्यकर्ता, ज्यानं गणपती गणेश उत्सव बसवला, गणपती बसवला, लोक एक दिवसाचं जेवण देतं. आमचा हा दिनेश बुब पठ्ठा बारा महिने आमच्या रुग्णांना जेवण देत राहतोय, म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी केली. त्यानं आतापर्यंत शेकडो रक्तदान केलं असेल. आमचे वसू महाराज असेल, इथं प्रत्येक कार्यकर्ता तोळा मोळाचा, आमचे नंदकिशोर कुईटे असेल, चंद्र चंद्रशेखर असेल, मित्र एका एका कार्यकर्त्यानं किमान पन्नास पन्नास साठ साठ वेळा रक्तदान करणारा प्रहारच्या कार्यकर्त्या प्रहारनाशी एक फौज निर्माण केली. त्या कार्यकर्त्याला एक कार्यकर्ता आता दिनेश बुब आम्हाला भेटला आहे. तो या संस्काराच्या कुशीमध्ये वाढलेला आहे. त्याच्यावर संस्कार त्याच्या वडिलाचे आहे, डॉक्टर गणेश बुबचे आहे, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये पाच रुपये फीच्या वरती कधी फी आकारली नाही. जो जो गरीब असेल त्याच्या घरापर्यंत जाण्याचं काम डॉक्टर गणेश बुबनं इथं केलं आणि तिथंच गणेश बुब थांबले नाही.
तर जेव्हा पहिलं मूकबधिरांचं विद्यालय या महाराष्ट्रात अमरावतीत उभं केलं, पैसे सरकारनं दिले नाही म्हणून विद्यापीठाजवळची दोन एकर जागा या बूब घराण्यानं विकली आणि आम्ही पाहतोय एक अपंग विद्यालय सुरू केलं. या कुशीत उभा राहिलेला डॉक्टर आमचा दिनेश बूब आहे. त्याचे संस्कार वरबडून घेण्याचे नाही आहे, देण्याचे संस्कार आहे. तुम्ही तर वरबडून वरबडून सत्यानाश केला. तुम्ही आम्हाला शिकवताय अशा प्रकारच्या उमेदवारांना कोणी साथ देत असेल? मित्र, या देशाच्या व्यवस्थेमध्ये जर आज आपण पाहिलं तर तुम्ही आम्ही सामान्य माणसं कुठं आहे? देशाच्या बजेटमध्ये सामान्य माणूस दिसतं कुठं? मला कोणी जर एखादा काँग्रेसवाला बीजेपीवाला असं सांगावं, पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये आम्ही शिक्का मारत होतोय आणि शिक्क्यावरचे माणसं आता बटन दाबायला आले. शिक्क्याचं रूपांतर बटनेत झालं, पण कास्तकार, शेतकरी, शेतमजुराचं चित्र बदलत नाही. ते चित्र न बदलण्याचं कारण सुद्धा तुम्हीच तेवढे जबाबदार आहे. तुमच्या डोक्यात धर्म घुसला आहे, तुमच्या डोक्यात जात घुसली आहे. कोणी तेली आहे, कोणी पाटील आहे, कोणी धनगर आहे, कोणी माळी आहे, कोणी मुसलमान आहे, कोणी बौद्ध आहे, कोणाचा हिरवा आहे, कोणाचा भगवा आहे, कोणाचा निळा आहे. असं करून आमच्या शेतकऱ्याचे मुद्दे संपून टाकले आहे. त्याच्यावर विचारच करायचा नाही कोणी, असं राजकीय नेत्यानं व्यवस्थित षडयंत्र केलेलं आहे. एकटा बच्चू कडू विधानसभेत बोलतोय, दुसरा आम्हाला साथीला सापडत नाही. ही व्यवस्था आम्ही पाहतोय, अशा प्रकारची व्यवस्था केली आहे. मुस्लिम खतरे में है, हिंदू खतरे में है. कहां मुस्लिम और हिंदू खतरे में है भैया? और देश में अगर कोई खतरे में है तो हमारा काम करने वाला किसान और मजदूर खतरे में आया है, कोई धर्म खतरे में नहीं आया. जे जे अधिक कष्ट करतं ते अधिक कष्ट करणाऱ्याला हेलपाटे घ्यावं लागतं, अपमान सहन करावं लागतं. अडीच लाखाचं घर शहरवाल्याला आणि एक लाख अडोतीस हजाराचं घर गाववाल्याला. वाह, तुमच्या बापाचं राज्य साले हो. ते आम्ही बयाळ्या म्हणून तुमचं जमून राहिलं, जातीपातीत विभागून टाकलं म्हणून चालतंय. काही काही लोक तर भाषण अशी ऐकते जशी म्हैस पाण्यात बसली साले, काहीच फरक नाही पडत त्याच्यावर. काही बोमल, किती काही बोमल, मला पंजा पक्का ठरलाय. मेरे सासू बहन के बाजू में उसका घर है, वो उसका उम्मीदवार है और बहन जी ने मुझे फोन किया पंजा को चलाना है, ना ठोले साले. क्या आयला वांद्याच आहे सगळं.
या व्यवस्थेमध्ये जर आम्ही पाहतोय अशा पद्धतीनं मतमानाचा प्रयत्न आपण करत असाल, पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून सामान्य माणसाला मतदानाचा अधिकार दिला आणि तो कसा वाया जातो याची प्रचिती आम्ही रोज पाहतोय. आमसभेचा ठराव घेतला असता आणि दोन जणांना मतदानाचा अधिकार दिला असता तर तुमच्यासमोर भाषण करायला काय आलो असतो. पण चिकन आणि मटन दाबा बटन, दहा टक्के लोक याच्यावरच टपले असते. बिअर बार पार्टी कधी देतं, कधी जमून टाकतं. पाच वर्षाची व्यवस्था एका दिवसाच्या पार्टीत खतम करून टाकते साधे. कठीण काम आहे या देशात. अरे इथं सोयाबीनचे भाव भेटले नाही रे, साडेचार हजार रुपयानं सोयाबीन विकावं लागली. आम्ही मुद्द्यावर बोलतोय. जातीच्या नावानं दिनेश बुबला आणि धर्माच्या नावानं कोणी मत मारू नका. मुद्दे पटत असन, आम्ही त्याच्या लायकीचे असन तरच तुम्ही मत द्या, अन्यथा नाही दिलं तरी बेहतर. ही लढाई मुद्द्याची झाली पाहिजे. माझ्या शेतकरी शेतमजुराच्या बांधवाच्या खऱ्या अर्थानं कष्टानं किंवा कमावलेल्या त्यानं पिकवलेल्या शेती मालाच्या भावाची झाली पाहिजे. आम्ही ओरडून ओरडून घसा तुटतोय, विधानसभेत आम्ही बोलतोय, पण त्यावर आम्ही पाहतोय सरकार हलायला तयार नाही. कारण सरकारला हे माहित आहे का बच्चु कडु ज्या शेतकरीसाठी मजुरासाठी बोलतोय तो मजूर जाती आणि धर्मामध्ये विभागलेला आहे, याच्या बोलण्यानं काही फरक पडणार नाही. त्यांना माहित आहे पार्टीवाल्याला की चिल्ला तू जितना चिल्लाता है, एक ने और आंदोलन कर, कोई फर्क नहीं गिरने वाला है, क्योंकि हम जात और धर्म के बंधन में बटे हुए हैं. तुमच्या डोक्यात भुसा घातलाय, ढुंगणात इंजेक्शन दिलं जातीचं धर्माचं तुमच्या. पुरा टेरा माशीन आहे. काल परवा एक जण भेटला मला, म्हणे मुसलमानाचा पाठिंबा आहे काय? म्हटलं मग? म्हणे हिंदूचा किती मतं भेटन? म्हटलं नंतर नाही, म्हणे एस सी लोक कुठं जाईन म्हणे. काय म्हटलं भयाळ थुत्रे अरे याच्या पाठिंबा घेतल्यापेक्षा आमच्या दिनेश बुबला शेतकरी शेतमजुराचा पाठिंबा आहे, लक्षात घ्या. तो हिंदू आहे, तो मुसलमान आहे, तो बौद्ध पण आहे, निळा पण आहे, भगवा पण आहे, हिरवा पण आहे. शेतकरी शेतमजुराच्या पाठिंब्याचा कोणी विचार करते का हो? निवडणूक आली का जातीच्या पाठिंब्यासाठी फिरा लागते आम्हाला. पण असं कोणी म्हणते काय, ओय मोठा आला इथं शेतकऱ्याचा पाठिंबा आहे का रे तुला? हा, हे तर गेलेले आहे कामात. तुमचं काही काही वजाबाकी आहे का बी बाबा? शेतकरी म्हणजे किस गली में खसखस, जिधर से गया उधर से घुमा दिया सालू को, कभी जात के नाम पर कभी धर्म के नाम पर. एवढे हलके करून टाकले तुम्हाला राजकीय नेत्यानं.
तर कठीण आहे तुम्हाला जागृत करणं. म्हणजे मलाच वाटते खड्डा खुना लागन आपल्यासाठी, तेव्हा मेल्यानंतर मग त्याच्यावर फुलं टाकान बरा होता बे सहाले, अशी व्यवस्था येणार आहे. आज आम्ही देशाच्या व्यवस्थेमध्ये सोयाबीनचे भाव का पडले माहित आहे का तुम्हाला? कोणाला माहित आहे? आम्ही विदेशातून तेल आयात केलं. सोयाबीन नऊ ते दहा हजार क्विंटलनं गेला असतं, कापूस बारा हजार रुपये क्विंटलनं गेला असता. दोन कोटीची गाडी आणि सतरा रुपयाची साडी, कापसात घाटा चार हजाराचा सहा आले. काय चाटत्या त्या सतरा रुपयाच्या साडीले? काय करणार आहे आपण? कसं समजून सांगावं तुम्हाला, मलाच समजत नाही. कधी कधी तर नेत्याला कमी भेटतो, तुम्हालाच जास्त भेटतो. तुम्ही अशा टाळ्या गिळ्या मस्त वाजवतो. एक तर पोट्टो तर ते यवतमाळले भाषण करायला गेलो, म्हणे काय भाषण दिलं म्हणे बच्चू भाऊ तुम्ही, खोपडीत पुरं घुसलं म्हणे. मी म्हटलं मग घोडं कुठं अडलं? नाही मला मामा भाजपचा लय पक्का आहे म्हणे गावनाला या मायचे. अरे बाबा मग कालच भाषण केलं असतं मी म्हटलं नाही इथे. त्याला मामा जर भाजपचा पक्का आहे तर मग आम्ही काय आलू शिलाव काय सहायले इथे? कठीण काम आहे. कोण कुठं पक्का आहे? शेतकऱ्याचा पक्का कोणीच नाही भाऊ. कोणी पक्का आहे का शेतकऱ्याचा? आहे? हा हा, ते आपलं आहे का शेतकरी? आपण शेतकरी आहे का? बिलकुल नाही. त्याच्यानं तुमचे तुम्ही सांगा, कर्मचाऱ्यांना आंदोलन केल्यानंतर सरकार दबतं का नाही दबत? पहिला आयोग आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला, सहावा आला आणि सातवा आयोग आला कर्मचारी अधिकाऱ्यासाठी. आणि काँग्रेसनं स्वामीनाथन, किती वाजले आपल्याला जावं लागेल ना? हा, तुम्ही बोर झाले असेल ना? म्हणजे फुकटचं भोईन घ्या, मत नाही काही नाही मार. बसा बसा भाषण करा चांगलं मस्त आमचं बरोबर. दोन तीन तास करमणूक झाली म्हणजे जमलं. सहाले बम जेवतो, डकारतो आणि उद्या उठला का झेंडा पकडतोय. तुम्ही तर असे घुमाटून घेता आम्हाला. मला तर काल संजय देशमुखनं एवढं फिरवलं गल्ली गल्लीनं, पुरा थकून टाकला सहाले, जेवाची पण आठवण राहिली नाही, तसाच झोपून गेलो. मित्र, स्वामीनाथन आयोग आला दोन हजार चार मध्ये. दोन हजार चार मध्ये स्वामीनाथन आयोग आपण म्हणजे त्याचा अभ्यास करणं सुरू केला. तेव्हा काँग्रेसचं राज्य होतं. दोनच मिनिटं घेतो आणि संपवतो. तुमच्यासाठी कोण कसं काही नाही आहे. आणि मग गरीब गरीब का होतं आणि श्रीमंत श्रीमंत का होतंय? आजही बेरोजगारीचे प्रश्न का सुटत नाही? तुम्हाला मला आत्महत्या का करावं लागतं? कारण त्याचं कारण नेता नाही तुम्ही आहे.
तुम्ही आहे, तुम्ही स्वतःला माना नका मानू, कारण व्यवस्था आमच्या समोर तशी आणून ठेवली आहे. स्वामीनाथन आला दोन हजार चार मध्ये, दोन हजार सहा मध्ये अभ्यास झाला. ज्या स्वामीनाथननी प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली आणि मेहनत घेऊन त्यांनी चार पाच शिफारसी महत्वाच्या केल्या. त्यातली पहिली शिफारस काय माहित आहे का तुम्हाला? नाही माहित. त्या एका दोन तीन आमदार मला भेटले होते दोन तीन पक्षाचे, आणि बच्चू भाऊ स्वामीनाथन कोण आहे, कोण आहे म्हणे स्वामीनाथन? म्हटलं रामदास स्वामीचा भाऊ आहे, सख्खा भाऊ आहे म्हटलं. हा आता असे तर बाहेर चित्र निवडून दिले बे बाबा, तुम्ही काय करावं? जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं. हरा लगाय तो मुसलमान, निळा लगाय तो बौद्ध और भगवा लगाय तो हिंदू जिंदाबाद. मरती या मायावी आमच्यासारखा चालला गयाच्या नाल्यात पसरत पसरत तिकडे बोंबलत बसतो. किती काय बोंबल टोले घे काही कर, तुम्हाला कधी पाणी येईन बे बाबा? काय खान म्हणजे तुम्हाला पाणी येईन शेतकऱ्याचं. स्वामीनाथन हा दोन हजार सहा मध्ये अभ्यास पूर्ण झाला आणि स्वामीनाथनची एक शिफारस सांगतो, त्या आठ सांगत बसलो तर इथं सभा घ्यायला लागली. स्वामीनाथन काय म्हणतोय? उत्पादनापेक्षा उत्पन्न वाढलं पाहिजे. उत्पादनापेक्षा नाही समजलं का तुम्हाला? नाही समजलं. कोणाला समजलं? हा, हे दोन तीन बरे दिसते मला. एक तर पुरा मला वाटते देशीवर लागलं. उत्पादनापेक्षा देशीवाले लय चांगले असते, तुम्ही वाईट नका म्हणून, लय पक्के आहे ते आपले. हो, ते म्हणजे करंट आहे बिलकुल ते. तर उत्पादन म्हणजे काय? चार क्विंटल सोयाबीन होत होती ते दहा क्विंटल झाले, म्हणजे उत्पादन वाढलं का नाही वाढलं? उत्पादन वाढलं पण उत्पन्न वाढलं काय? पैसे किती आले? स्वामीनाथन काय म्हणते? उत्पादन बढ़ने से कुछ नहीं होगा, उत्पन्न बढ़ना चाहिए. दहा क्विंटलचे दहा क्विंटल उत्पादन झालं सोयाबीनचं, पण पैसे चार क्विंटल झाले, फायदा आहे का? भाव घसरले. आणि मग ही शिफारस आमच्या स्वामीनाथननं केले आणि पन्नास टक्के नफा धरून भाव द्या असं म्हटलं. काँग्रेसनं पण दिला नाही आणि भाजपनं पण दिला नाही. तरी तुम्ही मत मारल्याशिवाय राहता का? खरं खरं इमानदारीनं आपापल्या मायची शपथ घेऊन सांग, तुम्हाला त्याचं काही लेनदेन नाही आहे. तुम्ही मग काय म्हणता, बच्चू कडू तर आंदोलन नाही करत, त्यानं आंदोलन करावं, रट्टे आम्ही खाव आणि मत कमळ आणि भाजपले मारत जाव, मी आम्ही आहे वायता होय पेरता होय. असं नाही होत. ही लोकशाही आहे, ही मतातून रोष दाखवता आली पाहिजे. तुम्ही जर तिथं लिहून दिलं ना घराच्या पाठीवर, तर तुम्ही कापसाचे भाव दिले नाही आणि घरकुलाचा प्रश्न मिटला नाही म्हणून यावर्षी तुम्हाला मतदान नाही, एवढं लिहिलं ना भाऊ, फाटल्याशिवाय नाही राहत. पण तुम्हाला जमत नाही, तुम्ही पक्षाचे पक्के आहे. टाळ्या तर असे वाज वाजवता तुम्ही का जसे काही ठेकाच दिला.
पण तुम्ही पक्षाचे पक्के आहे ना. इकून तिकून आमचा तरुण वर्ग अभ्यास करतो प्रचंड. कोणी दिल्लीला शिकायला जातं, कोणी मुंबईला जातं, कोणी पुण्याला जातं, स्पर्धा परीक्षेच्या क्लासेस लावतं, दोन एकर विकतं, मार मेहनत करतं, प्रचंड मेहनत करतं आणि प्रचंड मेहनत केल्यानंतर परीक्षा द्यायला जातं तेव्हा पेपर फुटलेला असतो, सत्यानाश होतो. कुठली अवस्था चांगली आहे? गरीब बीमार पडला दवाखान्याची काय अवस्था आहे? आमदार बीमार पडला दवाखान्याची कशी मस्त अवस्था आहे? पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये विषमता का वाढत चालली? गरीबाच्या पोट्यानं जिल्हा परिषदमध्ये शिकाव, श्रीमंताच्या पोट्यानं तिकडे मुंबईत जाऊन शिकाव. अरे शिक्षण समानतेनं भेटत नाही या देशामध्ये. किमान शिक्षण गोर आणि गरीब आणि श्रीमंताला सारखं भेटायला पाहिजे. आणि मग श्रीमंताला चांगलं शिक्षण भेटलं, उच्च दर्जाचं भेटलं, गरीबाला कमी दर्जाचं भेटलं तर नोकरी लागन कोण? श्रीमंत लागन. पण तरी तुम्ही पेटून उठत नाही. आता काय टेम लावा काय ढुंगणाखाली पेटवासाठी? अरे हे प्रश्न मुद्दे महत्वाचे ना भाऊ. जात पात धर्म पंथ हा विषय नंतरचा आहे. सगळ्याच जातीत दुःख आहे. मुसलमान आहे दुःख नाही, हिंदू आहे दुःख नाही, तेली माळी कुंभी ह्याले दुःख नाही. हे प्रश्न सगळ्या जाती धर्माचे आहे, सगळ्यांचेच आहे. आणि म्हणून बच्चु कडु आम्ही काय करतोय आतापर्यंत वीस वर्षात, का आम्ही जातीसोबत आणि धर्मासोबत नातं जुळत नाही, दुःखासोबत नातं जोडण्याचं काम करतोय. आणि मग जिथं जिथं दुःख असेल तिथं तिथं धावून जाण्याचं काम करतोय. कित्येक पेशंट शिराळ्याच्या सर आमचा वसू महाराज तर रोज चकरा मारत असतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय, गेल्या चार वेळेस लोकसभा लढतोय भाऊ, तुम्ही अशाच सभा असते सगळ्याच्या, येता जाता, पण यावेळेस दिनेश भाऊ चांगला उमेदवार आहे, सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही थोडं मनावर घ्या, शेतकरी म्हणून मनावर घ्या, शेतमजूर म्हणून मनावर घ्या आणि कामाला लागा. उद्या एक दोन फोन तर केलेच पाहिजे नातेवाईकाला. शेतकरी म्हणून म्हणतोय, गाववाले म्हणून म्हणतोय. आपण सगळ्यांनी जर मनावर घेतली तर किती काही नेत्याच्या मोठ्या सभा झाल्या तर जनता सोबत राहिली तर धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो का जेवढं करता येईल तेवढं होता येईल. थोडे पक्ष गिक्ष धर्म जाती पंथ गट तट बाजूला ठेवा आणि गणेश दिनेश बुब सारखा एक सच्चा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून आम्ही पाहतो लोकसभेला पाठवा. आम्हाला एक साथीदार भेटत, दोन आमदार आमचे आहे, लढाले थोडी ताकद भेटत, थोडे मोर्चे काढाले अधिक आम्हाला उमंग येईल, नवीन उत्साह येईल, मग शेतकरी शेतमजुरासाठी एक मोठी ताकद निर्माण होईल. आमचं भलं व्हायचं असतं तर पाठिंबा दिला असता राणाले, लई फोन आले तरी आम्ही तटस्थ राहिलो. आम्ही आमचा उमेदवार दिला, खड्ड्यात गेलं तरी बेहत्तर तरी आम्ही हा उमेदवार तुमच्या समोर ठेवलेला आहे. आपल्याकडून अपेक्षा आहे का आपण जात पात धर्म बाजूला ठेवून, पक्षाचं राजकारण बाजूला ठेवून दिनेश बुबला आपण मत मारावं अशी विनंती करतो. आणि इथं दोन.